थोडे गरीब बैल आहेत बघा, खालून जाते ते.
अजून एकदा ये इकडून.
अजून एकदा ये.
इकडून ये. ये.
बरं, नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत सराटी गावमध्ये, तालुका यांचा तुळजापूर आहे, जिल्हा सोलापूर.
धाराशिव.
धाराशिव, जिल्हा धाराशिव. तर आपण ही बैलजोडी पाहण्यासाठी आपण ह्यांच्या दावणीवर आलेलो आहोत खास तुमच्यासाठी मित्रांनो. तर बघून घ्या बैलजोडी कसली आहे. एक नंबर क्वालिटीची बैल आहेत. घ्या असं पुढे घ्या. घ्या जरा फिरवून दाखवा. बघा मित्रांनो, फिरवून पण दाखवाल ते. व्हिडिओ संपूर्ण पहा. एकसारखी जोड आहे, बिलकुल बैल मरत नाहीत. दात जुळलेले आहेत ना?
कडदातावर आहेत.
कडदातवर. दात दाखवा. दात पण बघून घ्या.
कडचे बारीकच जात हो का खुन्या.
हां, ह्या पण बैलाची बघून घ्या.
हो का कडदात, हो का बारीक.
बैल कडदातवर आहेत मित्रांनो, बघून घ्या. नक्याला पण बैल काळे बोर आहेत. एकदम नक्याला काळे बोर बैल, टॉप बैल आहेत.
काळे भोरच नाही केला. जाऊ द्या का
जा रे जा.
जरा मग कसं वयाचे.
बैल काय पण करत नाहीत ती. बघा, हे खालून पोरगं जाते बारकं एवढं एवढं. थोडे गरीब बैल आहेत बघा, खालून जाते ते.
अजून एकदा ये इकडून.
अजून एकदा ये.
इकडून ये. ये.
बघा मित्रांनो, बैल किती गरीब आहेत.
धर बैलाला असतं पुढं.
बघा, बारकं पोरगं बैल धरते.
धर.
नाव काय तुझं?
राजेंद्र सचिन कट्टीकुरे.
राजेंद्र.
हां.
बघा, हे लहान व्यापारी आहे मित्रांनो. एकसारखी जोड आहे, बघून घ्या. घ्या असं पुढे घ्या, फिरवून दाखवू आता.
तिकडे जाऊ का तिकडे वावरात?
वा, वावरात घ्या. पळवा थोडं. हाण तू बैलाला मागून.
राज राज हट. चाबूक पाहिजे रे. हट. राज राज.
उंदीर.
नाही. हो. कामाची गॅरंटी फुल बैलाची?
हम्म.
फुल.
फुल गॅरंटी.
हा.
फुल गॅरंटी, कशाला दुखात.
कशाला?
कसल्या बी कामाला बाबा.
याची.
टिपणीला, कळवाला,
हा, चिपणीला.
हा, सगळ्या कामाला.
बैलगाडीला बैलगाडी बाहेर.
हा, सगळं.
हा, सगळ्या कामाला झोपून देऊ.
कामाला झोपून देणार.
हा, कामाला झोपून झोपून द्यायचं.
हा.
व्यापार आहे तुमचा?
हा, व्यापार.
किती दिवसापासून करता व्यापार?
आपल्या वडिलापासूनचा व्यापार आहे.
वडिलापासून.
हम्म. बरं.
तर बघून घ्या मित्रांनो बैल. व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला नंबर पण देणार आहोत. बघा मित्रांनो, बैल एक नंबर क्वालिटीचे आहेत, एक सारखी जोड आहे. घ्या पुढे घ्या,
बोल.
जाऊ दे दावणीवर.
काय राज राज.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही सराटी या गावात आलेलो आहोत, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. ह्या व्यापारीचे नाव आहे राजा व्यापारी. तर आम्ही यांच्या दावणीवर आलेलो आहोत. ही बैल विकण्यासाठी आहेत अवेलेबल. ही बैल तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. बघा कसली जोड आहे, एक नंबर. मारत पण नाहीत ही बैल, एक नंबर क्वालिटीची बैल आहेत. आम्ही तुम्हाला नंबर पण दिलेला आहे आमच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही कॉल करून ही बैल खरेदी करू शकता.
ह्याला पण जरा. अरे, अरे. धरा. राईट नाही.
बघा मित्रांनो, ही पण मी बैल धरून धरून दाखवलं तुम्हाला, गरीब बैल आहे.
करा.
जातोय खाली. जातो खाली.
जा राजा. जा रे.
अरे ये हे पाय झाडलो
तिकडे काय होतं?
बघा मित्रांनो, साधी सिंपल खुराक आहे व हातावर सांभाळलेली बैल आहे ते नंबर एक. मालक काळजी बहुत लई घेतात ही बैलाची. ही लहान मालक आहेत, है का नाही?
राजा, जरा ह्याच्यात हात फिरव.
हात फिरू.
हात फिरव ह्याच्यात.
बघा, एकदम साधा सिंपल खुराक आहे. बैल पास पडले तर लगेच संपर्क करून बैल खरेदी करा मित्रांनो. पुन्हा नंबर पण दिलेला आहे. एक नंबर क्वालिटीची बैल आहेत.
आम्ही तिकडे उपळ्यावरच सारखा जातो. काय नाही पाहिजे तिकडे. हा, आपलं बघतो तिथे. त्यांचा खुराक बी बघा कोणत्या नमुन्याचा ठेवतो आम्ही.
ह्या लोक हिंडून एक ट्रॅक्टरला.
बांध तू, तू बांध.
त्याला बांध.
तिकड कसं वाह गेली.
हा.
तिकड कसं येते? आणि
कासरा टाक पलीकडे. नाही, तिकडे हगा येईल ना.
ಯಾರಾದ್ರೂ ಈಗ ಕಣ್ಣಿ.
हेट कण साला रे तू हगा.
ಕಣ್ಣು ನಿಂಬಲ್ಲಕ್ಕೆ ಕಣ್ಣಿ.
आले जाय राजा, ती जावं टाक.
जाऊ दे रे.
किंमत काय सांगणार?
त्यांचे 2,51,000.
2,51,000.
हम्म.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार?
हा, कमी जास्त करू म्हणते.
कमी जास्त करायचं.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार मित्रांनो.
हम्म.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
96 99 65 76 78.
96 99 65 76 78. बघा मित्रांनो, मालकाने नंबर देऊन दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता.